अजब प्रेमाची गजब कहाणी भाग 4. अधिरा रेडी होऊन आली तेव्हा नैतिक नाश्ता करत प्रकाशरावांशी बोलत होता. तुम्ही काळजी नका करू काका, आम्ही 7पर्यंत परत येऊ. पण नैतिकचे वाक्य ऐकून आपण काहीतरी विसरतोय असं अधिराला वाटायला लागले. तिने पुन्हा एकदा तिची सॅक चेक केली. सगळे तर घेतले आहे, मग मला असे का वाटते की मी खूप काही महत्त्वाचे विसरते आहे? अधिरा आठवायचा प्रयत्न करत तिथेच उभी राहिली. अधिरा चल लवकर, तू खाऊन घे, नाहीतर नैतिक तुला तसाच घेऊन जाईल. अधिराला पाहताच प्रकाशराव म्हटले आणि त्यांनी तिला पण नाश्त्याची प्लेट दिली. हो हो, लवकर निघायला हवं, तू आधीच उशीर केलाय, नैतिक पोह्यांचा चमचा तोंडात घालत म्हटला. मी उशीर केला का शहाण्या? आधी सांगितले असते तर तयारी करून ठेवली असती ना सगळी. आतापर्यंत अर्ध्या रस्त्यात पोहोचलो सुद्धा असतो आपण मग. त्याला मारत अधिरा म्हटली. बघा ना काका, मला अशी सारखी मारत असते ही. हे बघ, तू जर पुन्हा मारले तर मी नेणारच नाही तुला हा ट्रॅकिंगला. जा तिकडे. प्रकाशराव काही बोलणार तेवढ्यात अधिरा म्हटली, नैतिक बाबांना मध्ये घेऊ नको हा तू. आणि तू म्हणला मला नेणार नाही का? थांब आता, ये पुन्हा माझ्याकडे, बघ तुला करते का मदत मी. तोंड वाकडं करत अधिरा म्हटली. तुमचे नेहमीचेच आहे, मला ओढू नका यात, असं म्हणून प्रकाशरावांनी तिथून काढता पाय घेतला. काय काका, तुम्ही पण माझी बाजू घ्यायची सोडून हिची बाजू घेताय. मग लगेच अधिराकडे पाहत नैतिक म्हटला, अरे तू तर लगेच सिरियस झाली, मी तर मजाक करत होतो ग. अधिराला लाडीगुडी करत नैतिक म्हणतो, अरे बस बस, आता उशीर नाही का होत आहे की इथेच बसून ट्रॅकिंग करायची आहे तुम्हा दोघांना? प्रकाशराव किचनमधून दोघांकडे पाहत म्हणाले. नाही नाही, निघतो आम्ही, चल नैतिक लवकर, असं म्हणून दोघे घराच्या बाहेर पडले. वा नैतिक, आपण बाईकवर जाणार आहोत? बाहेर उभी असलेली रॉयल एनफिल्ड्स पाहून अधिरा खुश झाली. हो, मग तुला काय वाटले आपण कसे जाणार होतो ट्रॅकिंगसाठी? अरे पण वाटलं नव्हतं तू ही बाईक आणशील असं. Thank you dear, आज तर सगळेच माझा आवडीचे सुरू आहे वाटतं. अधिराने एक्सायटेड होऊन उडी मारली. तू ज्यामुळे खुश राहते त्या सगळ्या गोष्टी करायला आवडतात मला, नैतिक तिच्या आनंदी चेहऱ्याकडे पाहत म्हटला. काय म्हटला? अधिरा कपाळावर आठ्या पाडून भुवया उंचावून विचारत होती. तसं नैतिकने जीभ चावली. पण ही आणली कुठून, तुझ्याकडे तर नाहीये ना? तुला काय करायचे आहे ग? नको असले तर देऊन येऊ का परत? नाही नाही, मी फक्त विचारले तुला. तुला कुठे मिळाली पण ही? जायला उशीर होत नाहीये का आता?
नसत्या चौकशा सुरू केल्या आहेत. चल लवकर बस मागे. बाईकवर बसताना हेल्मेट घालत नैतिक म्हणाला. नैतिक. अधिरा लगेच त्याच्या शर्टच्या बाहीला तिच्या चिमटीमध्ये ओढत म्हटली. मी चालू प्लीज. चेहऱ्यावर मोठी स्माईल आणून डोळे बारीक करून अधिरा नैतिकला म्हटली. मस्का मारायचा प्रयत्न करत होती. अधिरा, आपल्याला परत यायचं आहे ना बाळा. आणि कसं आहे ना, मला माझे हातपाय धड ठेवायचे आहेत ग. अजून तर माझे लग्न पण नाही झाले. अधिराच्या गालावर दोन्ही हात ठेवून नैतिक तिला समजवणीच्या सुरात म्हटला. तसा त्याच्या पोटात एक बुक्की मारून अधिरा मागच्या सीटवर जाऊन बसली. अधिरे, तुझ्यासाठी इतकं केलं तरी मार खायचाच आहे की मी. मला तर कधी कधी वाटतं मी तुझा फ्रेंड कमी पंचिंग बॅग जास्त आहे. नैतिक बाईक सुरू करत म्हटला. ते दोघे पण निघाले. इकडे राज कॉलेजमधून आल्यापासून त्याच्या रूममध्येच होता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता त्याला अधिराकडे जायचे होते. इतक्या वर्षामध्ये कदाचित पहिल्यांदा तो अधिरासोबत इतका वेळ घालवायला मिळणार म्हणून खूप खुश होता. आतापर्यंत त्याने कितीतरी वेळा स्वप्नात तिच्यासोबत अभ्यास केला होता. उद्या त्याचे स्वप्न खरे ठरणार होते. आणि ते फक्त एका दिवसासाठी नाही, तर प्रत्येक विकेंडला तो तिच्यासोबत अभ्यास करणार होता. राजला इतका आनंद तर तो पहिला आल्यावर पण झाला नव्हता. त्या रात्री दुसऱ्या दिवशी काय करायचे, अधिराला कसं शिकवायचे, कुठले टॉपिक्स घ्यायचे याचा विचार करत राज झोपला. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी 6 वाजता उठून त्याने आधी अधिराच्या रूमच्या खिडकीकडे पाहिले. तिच्या रूमचा लाईट बंद दिसत होता. आज तर शनिवार म्हटल्यावर उशिरा उठेल माझी वेळी, असं पुटपुटून तो फ्रेश व्हायला गेला. राजची ही रोजची सवय होती. सकाळी डोळे उघडल्यावर आधी अधिराच्या रूमकडे बघायचे. कधीतरी ती आपल्या आधी उठेल आणि तिचा चेहरा आपल्याला दिसेल या आशेमध्ये तो लहानपणापासून तिच्या खिडकीकडे बघायचा. अर्थातच त्याची ही इच्छा कधी पूर्ण झालीच नाही. मग फ्रेश झाल्यावर तो थोडा वेळ टेरेसवर एक्सरसाइज करायचा. आज पण राज टेरेसवर गेला आणि त्याने एक्सरसाइज सुरू केली. थोड्या वेळाने त्याला अधिराच्या गेटचा आवाज आला. त्याने सहज म्हणून वरून डोकावले तर नैतिक अधिराच्या गेटमधून आत जाताना दिसला. हा इतक्या सकाळी सकाळी काय करतोय अधिराकडे? नैतिकला पाहताच राजच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. आता त्याचे एक्सरसाइजमध्ये लक्ष लागणे अशक्य होते. तो एक्सरसाइज करतच तर होता, पण अगदी दर 5 मिनिटांनी डोकावून पाहत होता. नैतिक अजूनही आतच होता. किती वेळ होऊन गेला, नैतिक अजूनही घरातच आहे. इतक्या सकाळी सकाळी कुणाकडे जातात का असे? नैतिकला इतके पण कळत नाही का? त्यात इतका वेळ थांबला आहे तो. इतक्या साध्या गोष्टी कळत नाही का ह्याला?
राजचे विचारचक्र सुरू होते. विचारांमध्ये त्याने टेरेसवर फेऱ्या मारायला सुरू केल्या. इतक्यात नैतिक आणि अधिरा बाहेर येताना राजला दिसले. अधिराच्या पाठीवर बॅग पाहून राज शॉक झाला. मग त्याने नैतिककडे पाहिले तर त्याच्या पण पाठीवर बॅग होती. हे दोघे कुठे जात आहे आता इतक्या सकाळी? आणि ही अधिरा पण वेडी आहे, हिला काय गरज आहे का त्या याच्यासोबत जायची? पण कुठे जात असतील हे? संध्याकाळपर्यंत तर येतील ना परत? असेल ना अधिरा घरी संध्याकाळी? राज विचार करत होता. तेवढ्यात अधिराचा आवाज आला. ती बाईक पाहून खूप खुश झालेली दिसत होती. राज त्यांचे बोलणे ऐकायचा प्रयत्न करत होता, पण काहीच स्पष्ट ऐकू येत नसल्यामुळे ते कुठे जात आहे हे कळत नव्हते. त्यांचे बोलणे सुरू होते. इतक्यात नैतिकने अधिराच्या गालावर हात ठेवला तसा राजचा जळफळाट झाला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव झरझरत बदलत असतानाच अधिराने नैतिकच्या पोटात बुक्की मारली तशी राजच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. पण मग लगेच ते निघाले. तसे राजचा सगळा मूड गेला. त्याला आज काहीही करायची इच्छा होत नव्हती. त्याने कितीतरी वेळा अधिराला कॉल करण्यासाठी मोबाईल हातात घेतला, पण पुन्हा बाजूला ठेवला. तिचा मेसेज आला असेल म्हणून किती वेळा त्याने व्हॉट्सअप चेक केला, पण प्रत्येक वेळी त्याला निराशाच आली होती. जसा जसा वेळ पुढे सरकत होता तशी राजची अस्वस्थता पूर्ण वाढत होती. दुपारचे 3 वाजत आले होते, पण अजूनही राज आणि अधिरा परत आलेले नव्हते. ना अधिराचा मेसेज किंवा कॉल आला होता. शेवटी राजला राहावले गेले नाही म्हणून त्याने अधिराला कॉल केला तर तिचा फोन लागत नव्हता. त्याने पुन्हा पुन्हा ट्राय केला तरी not reachable. आता तर राजची अस्वस्थता आणखी वाढायला लागली होती. कुठे गेली आहे ही? निदान मेसेज तरी करायचा की बाहेर जाते, उशीर होईल असं, पण तेही नाही. आता फोन करतोय तर not reachable. अशी कुठे गेली आहे त्या नैतिकसोबत की जिथे नेटवर्क पण नसेल? तिला माहीत होतं ना आज मी तिच्याकडे येणार आहे, मग त्याच्यासोबत जायची काय गरज होती? आणि आता अजून पण परत आली नाहीये. राजची अस्वस्थता वाढून आता त्याची चिडचिड सुरू झाली होती. अधिरा आणि नैतिक स्पॉटवर पोहोचलेले तेव्हा तिथे आधीच बरेच जण आलेले दिसत होते. बाप रे, इतकी गर्दी! अधिरा बाईकवरून उतरत म्हटली. मॅडम, आपण उशिरा आलो म्हणून एवढा अर्धे लोक वर पोहोचले पण असतील. आजकाल असंही ट्रॅकिंगला बरेच जण यायला लागलेत आणि पावसाळ्याचे दिवस म्हणालेत तर ट्रेकिंगचा सीझन म्हणायचा. हो रे, खरं आहे. आता लोकांना पण ट्रॅकिंगचे वेड लागायला लागले आहे. आणि बघ ना, सिनेरी इतकी छान आहे म्हटल्यावर कुणाला पण यायची इच्छा होईलच की. अरे हो, मी बाबांना कळवते पोहोचल्याचे, असं म्हणून अधिराने मोबाईल हातात घेतला.
पण मोबाईलला नेटवर्क नव्हते. अगं इथे नेटवर्क नाही आहे, तू काळजी नको करू, मी काकांना सांगितलं आहे हे. आपण परत जाताना कॉल करून काकांना. आता दुसरा ऑप्शन पण नाही आहे काही, असं म्हणून त्यांनी चढायला सुरुवात केली. ते अर्ध्यापर्यंत पोहोचले तेव्हा तिथे अनन्या थांबलेली दिसली. अरे तू इथे कशी आणि एकटी काय करते? तिला पाहून नैतिक म्हटला. मी माझ्या मैत्रिणीसोबत आली होती, त्या वर गेल्या आहेत, मला दम लागल्यामुळे मी इथे थांबली. चढता येत नाही ना तर हौस कशाला करायची? नैतिकने म्हटलं. तसं अधिराने त्याला उगाच का असं म्हणून पाहिलं. तुला काय करायचे आहे? तू जा तुझा तुझा, तुला थांबायला नव्हते सांगितले कुणी, अनन्या रागात म्हटली. त्याच्याकडे लक्ष नको देऊ तू, तुला पाणी देऊ आहे का? असं म्हणून अधिराने तिला पाण्याची बॉटल दिली. Thank you. आता बरं वाटत असेल तर निघायचं का आपण? ऊन जरा वाढले तर चढायला त्रास होईल नाही का? नैतिक वर चढत म्हटला. तशा दोघी पण त्याच्या मागे निघाल्या. वर पोचल्यावर तिथला नजारा पाहून सगळ्यांचा थकवा कुठल्या कुठे पळाला. इतकं सुंदर दृश्य होते. सगळीकडे हिरवगार परिसर, दूरवर दिसणारी नागमोडी वळणारी नदी, त्याच्या आजूबाजूला मधूनच दिसणारी घरे, समोर दिसत असलेले हिरवाईचा शालू पांघरलेले उंचच उंच असे डोंगर. वाह, किती सुंदर, अनन्या नैतिकच्या शेजारी उभी राहून म्हटली. नैतिकने तिच्याकडे पाहिले. अनन्या समोरचे दृश्य पाहण्यात गुंग होती. तिच्या चेहऱ्यावर आलेली स्माईल तिचा आनंद व्यक्त करत होती. हवेमुळे तिचे केस सारखे तिच्या चेहऱ्यावर येत होते, त्यामुळे एक हात सारखा ते केस मागं करण्यात बिझी होता. नैतिक तिच्याकडे पाहतच राहिला. का कुणास ठाऊक, पण आता नैतिकला समोर पाहण्याच्या ऐवजी अनन्याकडे पाहावंसं वाटत होते. तिची केसांमुळे उडणारी तारांबळ पाहावीशी वाटत होती. मग हळूच त्याने तिच्या चेहऱ्यावरचे हात नेला आणि तिच्या चेहऱ्यावर येणारे केस त्याने तिच्या कानामागे केले. त्याच्या अचानक अशा वागणुकीमुळे अनन्या आश्चर्याने त्याच्याकडे पाहायला लागली. तसा नैतिक भानावर आला. आता पुन्हा जर केस माझ्या चेहऱ्यावर उडाले तर बघ, असं म्हणून त्याने तिथून सटकला आणि अधिरा जिथे होती तिथे येऊन उभा राहिला. अनन्या त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुन्हा समोर पाहायला लागली. थोडा वेळ मग फिरून झाल्यावर नैतिक आणि अधिरा तिथे जवळच असलेल्या झोपडीवजा खानावळीमध्ये जेवायला गेले. तिथेच अनन्या आणि तिचा ग्रुप पण बसलेला होता. नैतिकने मात्र यावेळी तिच्याकडे दुर्लक्ष केले.
खूप भूक लागली आहे ग, मी पटकन ऑर्डर देऊन येतो. अधिराला बसायला सांगून नैतिक ऑर्डर देऊन आला. मग मस्त गरम गरम पिठलं भाकरी आणि खरडा पाहून तर दोघांच्या पण तोंडाला पाणी सुटले. दोघांनी पण जेवणावर ताव मारला. नंतर मस्त थंडगार मटक्यातले दही खाऊन तर दोघांचे पण पोट अगदी टम्म भरले. तिथले बिल देऊन ते दोघे पुन्हा बाकी परिसर पाहायला गेले. बराच वेळ मग ते इकडे तिकडे फिरत होते. तिथे कधी कोकम सरबत, कधी करवंदे, कधी मक्याचे कणीस असे खात खात दोघे मस्त एन्जॉय करत होते. अधिरा, इथे सनसेट पॉइंट पण आहे ग. बघ आता 6 वाजत आले आहेत. अगदी अर्ध्या तासात सनसेट होईल. तो बघूनच निघू आपण, चालेल ना? बाप रे, 6 वाजून पण गेले. वेळ कसा गेला कळलंच नाही रे. असं वाटतंय आता तर आलो होतो आपण अजून. आजचा दिवस नेहमी लक्षात राहील माझ्या. Thank you नैतिक. अरे तुझ्यासाठी काही पण. पण फक्त एक लक्षात ठेव, आपण जसे आहोत तसेच राहू. No change. Please आता पुन्हा तो अभ्यास नको हां, आणि करिअरचे टेन्शन पण नको. राजचे बोलणे ऐकून मात्र अधिराला लक्षात आले तिने काय केले आहे ते. ती पूर्णपणे विसरलीच होती की आज राज 6 वाजता तिच्या घरी येणार होता आणि आता ऑलरेडी 6 वाजून पण गेले होते. नैतिक आणि अधिरा समोरचा सनसेट बघत होते. खरं तर अधिराची आता काहीही पाहायची इच्छा नव्हती, पण आता ती काहीच करू शकत नव्हती. तिला घरी पोहोचायला असंही 1 ते 1.5 तास लागणार होता आणि राजला सांगायचे म्हटले तर मोबाईलला नेटवर्क पण नव्हते. सेट यार, राज आज घरी येणार हे कसं विसरू शकते मी? मूर्ख आहे अधिरा तू. तुझ्या एवढी बिंडोक कोणी शोधू पण नाही सापडणार. मूर्ख, बिंडोक, बेअक्कल, अजून कुठल्या शिव्या पण येत नाही मला. तुला असतील तेवढ्या शिव्या द्यायला हव्या, त्याच लायकीची आहेस तू. इतकी साधी आणि महत्त्वाची गोष्ट कशी विसरू शकते ग तू? समोरचा सनसेट पाहताना अधिरा स्वतःलाच ओरडत होती. आतापर्यंत असलेला तिचा उत्साह कुठल्या कुठे पळाला होता. समोर दिसणारे इतके सुंदर दृश्यसुद्धा आज तिच्या मनातील घालमेल शांत करू शकत नव्हते. चल निघायचं का? अंधार होईल नाहीतर. नैतिक अधिराचा हात पकडून म्हटला. अधिरा तिच्याच विचारांमध्ये गुंग होती. नैतिक म्हटला तसे ती त्याच्या मागून चालायला लागली. आता जरा अंधार वाढत होता, पण रस्ता दिसेल इतका उजेड नक्कीच होता. ते दोघेही अर्ध्या रस्त्यापर्यंत आले असतील तोच त्याचा पुढं चालणाऱ्या अनन्याचा आवाज त्यांना ऐकू आला. आई ग अनन्या, काय झाले तुला? अशी कशी पडली तू? तिच्या मैत्रिणी तिला उठवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण तिच्याकडून उठवायला पण जमत नव्हते. अनन्या, काय झाले? कुठे लागले? बघू दे. अधिरा तिच्याजवळ जात तिला कुठे लागले ते पाहत म्हटली.
अधिराने पाहिलं तर अनन्याचा डावा पाय मुरगळला होता. तिच्या गुडघ्याला आणि हाताला पण थोडे खरचले होते. अशी कशी पडलीस पण तू? लक्ष कुठे होते तुझे? थांब, मी तुला बँड ॲड लावून देते, असं म्हणून अधिराने बॅगमधून बँड ॲड काढून तिच्या गुडघ्याला आणि हाताला लावले. मलाच नाही माहिती कशी पडली ते, बहुतेक पाय घसरला माझा. अगं पण लक्ष असू द्यायचे ना मग, इकडे तिकडे लक्ष असले तर दुसरे काय होणार, नैतिक म्हटला. तसं अनन्याने रागाने त्याच्याकडे पाहिले. तू जरा शांत राहशील का नैतिक? आता यावेळी तिला मदत करायची सोडून उगाच तिला बोलू नको. अनन्या, तू त्याच्याकडे लक्ष नको देऊ हां, तू उठायचा प्रयत्न कर बघू, असं म्हणून अधिरा तिला उठवायचा प्रयत्न करायला लागली. हो बघ, प्रयत्न कर, अंधार पण पडतोय, आपल्याला निघायला पण उशीर होईल, तिच्या मैत्रिणी अनन्याला म्हटल्या. तसं तिने उठायचा प्रयत्न केला, पण पुन्हा तिचा तोल गेला आणि तिने शेजारी उभ्या असलेल्या नैतिकचा हात पकडला. माझ्याकडून उभे पण राहिले जात नाहीये ग, मी आता कशी जाणार घरी, असं म्हणून अनन्या रडायलाच लागली. अनन्या रडू नको प्लीज, आपण करू काहीतरी. कुणाकडे पेन रिलीफ स्प्रे आहे का? अधिरा तिच्या मैत्रिणीकडे पाहत म्हटली. तसं सगळ्यांनी नकारार्थी मान हलवली. हा घे, असं म्हणून नैतिकने त्याच्या बॅगमधून स्प्रे काढल्यावर बाकीच्यांच्या म्हटल्या, ट्रेकिंगला यायचे म्हटले तर फर्स्ट ॲड किट नेहमी सोबत हवी. तसं सगळ्यांनी मान खाली घातल्या. बघ आता लवकर आराम पडेल तुला, 2 मिनिटांनी पुन्हा उठायचा प्रयत्न करून पहा, अधिराने अनन्याच्या पायावर स्प्रे मारत म्हटले. थोड्या वेळाने अधिराचा हात हातात घेऊन अनन्या उभी राहिली, पण तिच्याकडे पुढे पाऊल टाकायला जमत नव्हते. तिने प्रयत्न केला तसा तिच्या पायात पुन्हा जोरदार कळ गेली. तशी अनन्या कळवळली आणि पुन्हा तिच्या डोळ्यातून अश्रू आले. आता काय करायचे हा प्रश्न सगळ्यांना पडला होता. मग नैतिकने लगेच तिचा हात आपल्या पाठीमागून खांद्यावर ठेवला व आपला एक हात तिच्या कमरेवर ठेवून तिला म्हटले, आता पूर्ण वजन माझ्या अंगावर टाकून चालून बघ. अनन्याने एक पाऊल टाकून पाहिले. तिला अजूनही त्रास होत होता, पण ती तेवढा नक्कीच सहन करू शकत होती. मग लगेच तिच्या दुसरा हात तिच्या एका मैत्रिणीने पकडला आणि मग असेच हळूहळू पाऊल टाकत ते सगळे खाली उतरले. Thank you नैतिक आणि अधिरा, तुम्ही होते म्हणून, नाहीतर मला कळलंच नसतं काय करायचे ते, अनन्या नैतिक आणि अधिराला म्हटली.
अजूनही नैतिक तिला पकडून उभा होता. ए, thank you काय लगेच? आपण फ्रेंड्स आहोत ना, मग फ्रेंडशिप में no sorry no thank you, माहीत नाही का तुला? अधिरा हसत हसत म्हटली. तसे सगळे हसायला लागले. बरं, तुम्ही कसे जाणार आहात आता? गाडी आणली आहे की कॅबने आले होते तुम्ही? नैतिकने विचारले. आम्ही टू व्हीलर आणल्या होते आहेत. तू प्लीज अनन्याला तिथपर्यंत सोडशील का? अनन्याची मैत्रीण नैतिकला म्हटली. मग सगळे पार्किंगमध्ये गेले. नैतिकने अनन्याला मागच्या सीटवर बसायला मदत केली. पुन्हा एकदा thank you म्हणून ते निघालेच. चल ना, आपण पण निघू, खूप उशीर झाला आहे, अधिरा घड्याळ पाहत म्हटली. ऑलरेडी 6:30 वाजून गेले होते. त्यांना पोहोचायला अजून एक दीड तास लागणार होता. इतका वेळ अनन्याकडे लक्ष देणे गरजेचे असल्यामुळे स्वतः अधिराने राजचे विचार जरा वेळ बाजूला ठेवले होते. आता पुन्हा ती राजला कधी भेटते आणि सॉरी म्हणते असे तिला झाले होते. आणि इकडे राज सारखा खिडकीमधून अधिरा दिसते का ते पाहत होता. शेवटी त्याला राहवले नाही गेले म्हणून 4:45ला तो अधिराच्या घरी गेला. तो बेल वाजवणार इतक्यात त्याला आतून प्रकाशरावांचा आवाज ऐकू आला. ते कोणाशी तरी फोनवर अधिराविषयी बोलत होते. हो हो, अधिरा आणि नैतिक ट्रॅकिंगला गेले आहेत. अरेच्चा, तुम्हाला सांगितलं नाही का नैतिकने? मला तर बोलला तो यायला उशीर होणार आहे म्हणून. त्यांच्या बोलण्यावरून ते कदाचित नैतिकच्या घरच्यांशी बोलत असल्याचे राजला कळले. हो, 7पर्यंत येईल म्हटला होता. तिथे रेंज पण नसते म्हणून तिथून निघाले की मला फोन करायला सांगितले आहे मी अधिराला. हो, तुम्हाला पण सांगतो मी, त्यांचा फोन आला की ना नका काळजी करू तुम्ही, मी बोलतो आज नैतिकसोबत. घरी काही न सांगता अशी दिवसभर बाहेर असणे चांगलं नाही अहो. त्यांचे पुढे पण बोलणे सुरू होते. पण राज न तिथे न थांबता निघून आला. म्हणजे अधिराच्या लक्षातच नव्हते की आज ती मला भेटणार होती ते. की लक्षात होते पण अभ्यासाचा कंटाळा म्हणून ती निघून गेली. अभ्यासापेक्षा ट्रॅकिंग महत्त्वाची आहे का हिच्यासाठी? की माझ्यापेक्षा नैतिक महत्त्वाचा आहे अधिरासाठी? विचार करून करून राजचे डोके फुटायची वेळ आली होती. शेवटी त्याने अधिराला मेसेज केला. सॉरी अधिरा, मला आज तुझ्याकडे यायला जमणार नाही. खूप महत्त्वाचे काम असल्यामुळे बाहेर जावे लागते आहे. उद्यासुद्धा मला जमणार नाही यायला. होप तू समजून घेशील. मेसेज सेंड केल्यावर राजने एक दीर्घश्वास सोडला. तुला नको असेल अशा कुठल्याच गोष्टींसाठी मी तुला फोर्स करणार नाही.
राज विचार करत होता. त्याला असेच वाटत होते की अधिराला एक तर अभ्यास करायचा नव्हता किंवा तिला मी घरी यायला नको होता म्हणून ती नैतिकसोबत गेली. थोड्या वेळाने राजला घरात बसायला नको वाटत होते म्हणून मग तो लगेच घरातूनच बाहेर निघाला. मग कितीतरी वेळ तो इकडे तिकडे उगाच फिरत होता. शेवटी तो एक पार्कमध्ये जाऊन बसला. तिथे खेळणाऱ्या छोट्या मुलांना पाहून राजला जरा बरे वाटले. इकडे अधिरा आणि नैतिक थोडे पुढे आल्यावर त्यांचा फोनला नेटवर्क पण आले होते. अधिरा फोन हातात घेऊनच बसली होती. नैतिक, एक मिनिट थांबशील का जरा? आता नेटवर्क आले आहे तर बाबांना सांगते उशीर होणार असल्याचे. नैतिकने गाडी थांबवताच अधिरा बाईकवरून खाली उतरली आणि तिने प्रकाशरावांना कॉल केला. हॅलो बाबा, आता निघालो आहोत आम्ही. घरी पोहोचायला अजून एखादा तास लागेल. अरे उशीर झाला का निघायला? मला वाटले आता पोहोचशीलच तू इतक्यात. हो बाबा, उशिरा उतरलो खाली. बाबा, एक विचारायचे होते, आपल्याकडे कुणी आले होते का संध्याकाळी? आपल्याकडे नाही, कुणीच नाही आले. कुणी येणार होते का? नाही, मी सहज विचारले. प्रकाशरावांचे उत्तर ऐकून अधिरा राज घरी का नाही गेला याचा विचार करायला लागली. इतक्यात प्रकाशराव म्हणाले, अरे हो, नैतिकला सांग घरी फोन करून कळवायला. तो घरी न सांगताच तुझ्यासोबत आला आहे. काय? इतका वेडेपणा नैतिक करू शकतो? मी सांगते बाबा त्याला. ठीक आहे. बरं आज काय खाशील? तू येशील तोवर बनवून ठेवतो. असंही जेवणाची वेळ होईल तू पोहोचशील तेव्हा. बाबा, तुम्ही बनवू नका काही. मला खूप भूक पण नाही आहे आता. तुमच्यासाठी येताना काही पार्सल आणू का? नाही नको, मी करून घेईल काहीतरी. तुम्ही या शांततेत. आणि नैतिकला सांग गाडी हळू चालव म्हणून. हो बाबा, ठेवते, बाय. मूर्खा, तू घरी न सांगता आला होता का? फोन ठेवल्यावर राज जवळ येत अधिरा म्हटली. अगं सकाळी खूप लवकर निघालो ना, त्यामुळे जमलेच नाही सांगायला. वेडा आहेस का तू? चल आधी घरी फोन करून सांग निघायलो ते. असे म्हणून जबरदस्ती अधिराने नैतिकला फोन करायला लावला. त्याचे बोलणे झाल्यावर ते पुन्हा निघाले. इतक्यात अधिराची मेसेज टोन वाजली. तिने पाहिले तर राजचा मेसेज होता. तिला मेसेज वाचून थोडे रिलॅक्स वाटले. उद्या त्याला भेटून सगळे बोलू असे तिने ठरवले. घरी पोहोचल्यावर पण ती लगेच रूममध्ये गेली. थोड्या वेळाने प्रकाशरावांनी तिच्या रूममध्ये गेले. त्यांनी पाहिले तर अधिरा झोपलेली होती. खूप थकली असेल आज, म्हणून लगेच झोपी गेली माझी पोर. अधिराच्या डोक्यावरून हात फिरवत प्रकाशराव म्हटले. मग थोडा वेळ तिच्याजवळ बसून ते रूममधून बाहेर पडले.
मग काय मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अधिराला कळेल का की राजने असा मेसेज का केला आहे ते? आणि अधिरा उद्या काय बोलल राजशी? तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच भरभरून प्रेम करत राहा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.